सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा इतर नवीन भरत्या ज्या येणार आहेत त्याच्या संदर्भात फॉर्म भरण्यापासून ते निवड यादीपर्यंत येण्यापर्यंत जे काही इन्फॉर्मेशन जे असेल महत्वाची, जेणेकरून सिलेक्शन हो झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला डिस्क्वालिफाय होण्याचे चान्सेस असतात. सो अशा वेळी तुम्हाला प्रिकॉशन काय घ्यायला पाहिजे पहिल्या स्टेजमध्ये. आता तीन चार महिने आहेत तर आपल्याला काय करायला पाहिजे, अक्षरशः फॉर्म भरण्यापासून ते सिलेक्शन यादीपर्यंत येऊपर्यंत डॉक्युमेंट चेकिंग असेल किंवा डॉ कागदपत्र चेकिंग असेल किंवा मेडिकल असेल किंवा फॉर्म भरणे कसं असेल किंवा आलेले डॉक्युमेंट कसे पद्धतीनं काळजीपूर्वक जपून ठेवायचे आहेत किंवा प्रवेशपत्र असेल किंवा जे काही असेल, लेखी असेल, फिजिकल असेल, काय करायचं सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आता खूप महत्त्वाचा विषय की गेले पाच सहा दिवसापूर्वी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगितलेलं होतं की भरतीला अडथळे येण्याचं महत्वाची कारण पाठीमागची तर होतीच. त्याच्या आधी सरकारनं काय केलेलं होतं विषय की पावसाळा आणि हे ते कारण देऊन भरती पुढे ढकलली होती. आणि त्यानंतर अजून एक वावटळ आलेला आहे म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था ज्या ज्या काही मतदान निवडणुका ज्या होत्या त्या पेंडिंग होत्या आणि त्या आत्ताच या दिवसांमध्ये त्यांना घ्यायचं होतं. आणि मग हायकोर्टाने काय आदेश दिले आणि कशा पद्धतीने आता पूर्ण बातमी एक पेपरला आलेली आहे की सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर महिना पण याच्यामध्ये जाणार आहे. सो मग या भरतींचं काय होणार, कशा पद्धतीने होणार, याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर पहिला नवीन असेल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा बातम्या वगैरे याच्या न्यूज असेल किंवा पीडीएफ असेल, जी आर असेल, आदेश असतील, बिनतारी संदेश असतील, परिपत्रक असतील, काय असेल ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिली जाते. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला आहे, तिथे टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सगळे जॉईन करून घ्यायचं आहे. तर पहिला आपण काम करूयात की बातमी काय आल्यात बघूया, त्यानंतर मग भरतीवर काय इफेक्ट होणार काय ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तो कशा पद्धतीने काय होणार ही सगळी इन्फॉर्मेशन अगदी शेवट पण बघायचं आहे, कारण की शेवटी अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन विश्लेषण असणार आहे की सरकारनं पहिला काय सांगितलं होतं, भरतीला काय अडथळे येऊ शकतात का, भरती पुढे जाऊ शकते का वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे आपण देणार आहोत. तर बघा, हेडलाईन आहे प्रभाग रचना सप्टेंबर पर्यंत पूर्ण, निवडणुका ऑक्टोबर नंतरच. म्हणजे पहिल्या हेडलाईन मध्ये सगळं दिसतंय स्पष्ट की प्रभाग रचना आहे ती सप्टेंबर पर्यंत पूर्ण आणि निवडणूक आहे ते ऑक्टोबर नंतरच. तर बघा, महापालिका आणि नगरपालिकांच्या प्रभाग रचनेचे कार्यक्रम जाहीर झालेले आहेत. परवा ऑफिशियल जी आर आलेला होता आणि जी आर मध्ये पूर्ण सगळे डेट टू डेट सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. एवढं सगळं द्यायला गेलं तर अर्धा पाऊण तास यातच जाईल, त्यापेक्षा एक दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत द्यायचा. आणि त्याच पद्धतीनं भरतीवरती याचे इफेक्ट काय होतात का किंवा कशा पद्धतीने पुढची प्रोसेस होईल याचं संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत करणार आहे. एक लक्षात ठेवायचं, जे ओरिजिनल आहे, जे खरं आहे, जे अनुभवातलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच करत असतो. सो ते त्याच वेळी घडत असतं. सुरुवातीला असं वाटतं की सगळ्यांनाच वाटतं की भरती लवकर व्हावी, एक महिन्यात व्हावी, दीड महिन्यात व्हावी, पण ज्याच्या हातात ह्या दोरा आहेत तेच जर व्यवस्थित हाकत नसतील तर आपण त्याला काही करू शकत नाही, लक्षात ठेवायचं. मग काय, की मग पांगळी साथ किंवा पांगळं जबाबदाऱ्या घेऊन तुम्हाला काय तर सांगायचं आणि तात्पुरतं खुश करायचं आपल्याला कधी जमणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे हाय ते हाय तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपण महाराष्ट्रामध्ये करतोय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक नाव आहे की बाबा असंच ह्या या गोष्टी इथंच क्लिअर होतात, त्याशिवाय होणार नाही. समोर काय म्हणतोय, जे ओरिजिनल आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आपण करतोय. आपल्याला प्रसिद्धी कमी भेटत असेल मान्य आहे, पण ज्या ज्यावेळी ठेचा लागतील त्या त्यावेळी ह्या मुलांना आठवण येतात की यांनी असंच सांगितलं होतं आणि ते तसं तसंच झालेलं होतं. समजलं का म्हणतोय? सो अशा पद्धतीनं बघूयात आपण. राज्यातील महापालिका आणि नगरपालिकांच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम नगर विकास विभागाने गुरुवारी जाहीर केला. त्यानुसार सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही प्रभाग रचना पूर्ण केली जाणार आहे. त्यामुळे ऑक्टोबरमध्ये निवडणुका होण्याची शक्यता धूसर आहे. ती नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत पुढे जाऊ शकते. पहिल्या पॅराग्राफमध्ये त्यांनी सगळं स्पष्ट केलेलं आहे. ह्याच्या आधी तीन महिने अगोदर सांगत होतो की पंधरा सप्टेंबर नंतर डिपार्टमेंटने तारीख दिलेली आहे की पोलीस भरती पाडण्याची शक्यता आहे. पण त्यानंतर एक दोन तीन अडचणी मी सांगितलं होतं, वयवाढीचा विषय, आदिवासी विभागाचा विषय, एस टी कॅटेगरीतल्या हाईटचा विषय, अशा पद्धतीने वेगवेगळे विषय आहेत. जे सरकारनं या पोलीस भरती करणाऱ्या मुलांना एक आशा दाखवली होती आणि त्या आशेचं सगळं पाणी करून टाकलेलं आहे. कोणत्याही पद्धतीने जी आर नाहीत, कोणत्याही पद्धतीने या मुलांना न्याय दिलेला नाही. यानंतर ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय, आणि त्यावेळी मी सांगत होतो की सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि हे फक्त फॉर्म पडले तर हे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पर्यंत पडतील, पण फिजिकल हे डिसेंबर एंड पर्यंत किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत किंवा जानेवारीमध्ये जाणार. म्हणजेच या गोष्टीसाठी दोन हजार सव्वीस उघडणार आणि त्या पद्धतीने तुमचं ट्रेनिंग सुरू व्हायला तुमचं ट्रेनिंग सुरू व्हायला हे दोन हजार सव्वीस मिड नंतर ट्रेनिंग तुमचं चालू होईल. हे सुद्धा मी पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये बोललेलो आहे आणि सेम त्याच पद्धतीने होणार आहे. कारण मला माहिती आहे की एक पोलीस भरती पूर्ण व्हायला दोन अडीच वर्ष वेळ लागतो, ट्रेनिंग पूर्ण होईपर्यंतचा विषय होतो. ते आठ नऊ महिने पकडले घटकानुसार ते जे महिने असेल ते कमी जास्त असेल लक्षात ठेवायचं. म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, यांचा जो ट्रेनिंगचा पिरियड आहे तो कमी जास्त प्रमाणात असतो मंथमध्ये. सो त्याच्यानुसार सांगतोय की एक पोलीस भरती पूर्ण व्हायला दोन अडीच वर्षाचा काळ हा इझिली जातो, इझिली जातो लक्षात ठेवायचं. सो विचार करा येणाऱ्या भरतीमध्ये काय करावं लागेल आपल्याला. जर दोन भरत्या म्हणायला गेलं तर पाच वर्ष गेले, म्हणजे तुम्ही बावीस वर्षात सुरुवात केला असाल तर बावीस आणि पाच सत्तावीस, म्हणजे एक वर्ष राहिलं, वयवाढीचा विषय परत धोक्यावर येतोय परत की एका वर्षात भरती पडली पडली नाही पडली, आमचे वय निघाले परत रस्त्यावर या. सो बी केअरफुली, जेवढ्या गोष्टी सांगतोय तेवढ्या गोष्टी आता फॉलो करा, दुसरं काय करायची गरज नाही. सो अशा पद्धतीनं सप्टेंबर नंतरच म्हणून सांगितले, ऑक्टोबर नंतरच आणि डिसेंबरपर्यंत जाण्याची शक्यता म्हणून त्यांनी सांगितले या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. यानंतर आदर्श आचारसंहितेचे रूल्स काय आहेत हे पण मी पुढे तुम्हाला सांगेल. त्याच्या आधी सुद्धा मी विश्लेषण करून सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने प्रॉब्लेम येतात वगैरे वगैरे. शेवटी आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्या वेळापत्रकानुसार नऊ टप्प्यांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे. राज्य निवडणूक आयुक्तांनी मुंबई महापालिकेची अंतिम केलेली प्रभाग रचना ही एकोणतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान जाहीर केली जाईल. अ, ब आणि क दर्जाच्या महापालिकांची अंतिम प्रभाग रचना ही एकोणतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर दरम्यान जाहीर केली जाईल. ड दर्जाच्या महानगरपालिकेचा अंतिम प्रभाग रचना बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबरच्या दरम्यान जाहीर केली जाईल. नगर परिषदा आणि नगरपंचायतीची अंतिम प्रभाग रचना ही राज्य निवडणूक आयुक्त बावीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान जाहीर करतील म्हणून त्यांनी सांगितलेले आहे. हे टाइम टेबल काल परवा जी आर आलेला आहे, पूर्ण खूप मोठा जी आर आहे, त्याच्यामध्ये पूर्ण टाइम टेबल दिले. हे सगळं वाचून दाखवण्यापेक्षा एक दहा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आता स्पष्ट करणार आहे. याचा अर्थ अंतिम प्रभाग रचना ही सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात प्रसिद्ध होईल. त्यानंतर दोन महत्वाचे टप्पे असतील. आधी प्रभागांचे आरक्षण जाहीर केले जाईल आणि नंतर प्रभागनिहाय हे मतदार याद्या प्रसिद्ध केल्या जातील. हे दोन टप्पे पूर्ण व्हायला किमान एक ते दीड महिना लागतो. त्यांनी कशाला किती दिवस लागतात, जसे की पोलीस मेडिकल असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, त्याच पद्धतीनं इतर ज्या काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर मेडिकल असेल, हा किती दिवस काय लागतात, जसं आम्हाला माहिती आहे तसं ते जे हे असतील ज्यांनी इन्फॉर्मेशन दिलं त्यांनाही त्यांचा अनुभव लक्षात ठेवायचा. असा पूर्वानुभव आहे याच्यामध्ये तसं पण दिलेला आहे. हे लक्षात घेता ऑक्टोबरच्या शेवटी वा नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत सर्व कारवाई पूर्ण होऊनच निवडणुका कार्यक्रम जाहीर करावा लागेल. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर लक्षात ठेवा, याच्यावरती सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढे मी मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर महापालिका व नगरपालिकांच्या निवडणुका नोव्हेंबर अखेर वा डिसेंबर पर्यंत पुढे जाण्याची शक्यता आहे म्हणून त्यांनी दिलेली आहे. ही झाली आजची अपडेट जे तुमच्यापर्यंत पोहोच केलेली जी पेपरमधून आलेली होती. आता आपण येऊयात ह्याचा काय पोलीस भरतीवरती किंवा वनरक्षक असेल किंवा इतर भरतीवरती काय फटका बसेल का. एक पहिली गोष्ट क्लिअर आहे की पाठीमागे न्यूजपेपरमधनं डिपार्टमेंटने सांगितलेलं आहे किंवा खात्यानं सांगितलेलं आहे की पंधरा सप्टेंबर नंतरच पोलीस भरती होणार आहे. पहिलं रिझन, एक उन्हाळा खूप होता त्यावेळी, दुसरी गोष्ट येणारा पावसाळा, ही दोन गोष्टी. पण त्याच्या पाठीमागच्या काही गोष्टी त्यांनी विसरलेल्या होत्या. की भर पावसाळ्यात भरती घेतलेली दोन हजार बावीस तेवीसची, कारण विधानसभा तोंडावरती आणि कोणत्याही पद्धतीने निवडून निवडून यायचं होतं. त्याच पद्धतीनं उन्हाळ्यामध्ये सुद्धा खूप मोठी भरती केलेली होती. चारशे मीटरला मंडप गाठलेला होता आणि त्या पाच चारशे मीटरवरच्या मंडपामध्ये ग्राउंडवरती सावली कमी आणि ग्राउंडच्या बाहेर सावली जास्त होती. त्यामध्ये पण एक दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालेला होता. त्यावेळी सुद्धा भरती घेतलेली होती. पण आता त्यांनी कारण दिले, कारण की आता दगडाखालून हात निघलेत, निवडून आलेत, चेअर भेटले, एसीबीसी फुल चालू आहे, विषय नाहीये. आता ज्यांनी ह्या चेअरवरती बसण्याच्या लायकीचं केलं त्यांचा कदाचित विसर पडलाय. त्याच्या आधी शंभर दिवसामध्ये चॅलेंज दिलेलं होतं की दीड लाख भरतीचं नियोजन पार करून गेलं, दीड हजारची भरती पण नाहीये, ते पण गेली. आता अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय येतो. त्याच्या आधी मी सांगितलं डिपार्टमेंटने किती तारीख दिलेली होती, पंधरा सप्टेंबर नंतर. आता ह्या दोन महिन्यामध्ये ह्यांचं आधीच पूर्वा पूर्वनियोजित होत्या सगळ्या गोष्टी. ह्याच्या आधी चार पाच दिवसापूर्वी तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवलेला होता की हायकोर्टाचे आदेश होते की हायकोर्टानं सांगितलेलं होतं की पुढच्या एका महिन्यामध्ये तुम्ही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होत्या, ज्या खूप दिवसापासून पेंडिंग होत्या, त्याचं तुम्ही काय करणार आहात आणि लवकर लवकर ह्या तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि एक आठवडा किंवा सॉरी एक महिना त्यांनी दिलेला होता, म्हणजे चार आठवडे दिलेले होते, अठ्ठावीस दिवसांचा पिरियड त्यांनी दिलेला होता. आणि या अठ्ठावीस दिवसांच्या पिरियडमध्ये तुम्हाला म्हणजे पाठीमागं तुम्हाला त्यांनी उत्तर द्यायला सांगितलं, रिप्लाय द्यायला सांगितलं होतं, त्यांनी हा रिप्लाय दिलेला आहे. जी आर पण आलेत, सगळे टेंटेटिव्ह त्यांचं टाइम टेबल सुद्धा आलेलं आहे.
आता विषय खूप महत्त्वाचा. त्यांनी सांगितले सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. आता जर समजा ही जर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरला झाली तर आधीच डिपार्टमेंट सांगितले की आम्ही सप्टेंबरपर्यंत घेणार नाही भरतीचा विषय, पण पावसाळ्याचा विषय, पावसाळ्याचे दिवस आणि हे ते. आता जर यांनी सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या दरम्यान जर आचारसंहिता लावली तर आचारसंहितेच्या पिरियडमध्ये कोणत्याही पद्धतीनं, आदर्श आचारसंहितेचे नियम सांगतो थोडक्यात, की कोणत्याही पद्धतीनं नवीन भरती पाडता येत नाही. दुसरी गोष्ट, जुन्या भरत्या जर असतील म्हणजे आचारसंहितेच्या अगोदरच्या जर भरती असतील तर तिथं त्यांना एक्झाम घेऊ घेता येते, त्यामुळं एक्झाम घेतल्यानंतर त्याचा निकाल लावता येत नाही. हा नियम आहे आदर्श आचारसंहितेचा, लक्षात ठेवायचा. स्थानिक स्वराज्य संस्था ज्या काय असतील आणि इतर निवडणुकांचे जे की स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्यांचे जे काही आदेश आहेत किंवा ते तुमच्यापर्यंत आता मी पोहोच केलेले आहेत. म्हणजेच जर सप्टेंबरच्या आधी जर पोलीस भरती निघाली तर डिपार्टमेंटने सांगितले की सप्टेंबरच्या आधी निघणार नाही. त्यानंतर सप्टेंबर नंतरचा विषय खूप महत्त्वाचा, जरा ह्यांच्या आचारसंहितेमध्ये काही दिवस म्हणजे एक महिन्याचा अवधी शंभर टक्के याच्यामध्ये जाणार आहे पोरांचा. आणि हे मात्र आदर्श आचारसंहिता संपल्यानंतर, त्याच्या निवडणुका संपल्यानंतर ही भरती म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर ह्या पिरियडमध्ये भरतीची शक्यता थोडीशी कमी जरी असली तर आपण काय करायचं हा एक विषय असणार आहे आता. कारण की सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा विषय आहे भरती कधी पाडली जाते, काय पाडलं जाते, त्यातले अडथळे वारंवार तुम्हाला सांगितलेले आहे, जसं की ह्याचं वयवाढीचा विषय असेल, उंची वाढीचा विषय जो असेल तो एक विषय असेल. आणि सरकारने काही मुलांना हे दिलेले असतात की आदेश दिलेले असतात की आम्ही असं असं करणार आहोत आणि असं असं करणार आहोत. तो अशा पद्धतीने एकंदरीत या स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे काही प्रॉब्लेम असेल किंवा जे काही त्यांनी आता पुढचं नियोजन केलेलं आहे, टाइम टेबल दिलेलं आहे, त्याचा भरतीवरती फक्त आचारसंहितेच्या पिरियडमध्ये प्रॉब्लेम येणार, कारण त्यामध्ये भरती वगैरे पडणार नाही. आणि सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवायचं म्हणजे एक महिना भरती पुढे जाईल, भरती होणार नाही असं म्हणू शकत नाही. फक्त एक महिन्याचा विषय जो आहे आचारसंहितेच्या काळामध्ये भरती पडू शकत नाही, लक्षात ठेवायचं. त्यानंतर मग त्याचा निकाल आणि बिकाल आणि या सगळ्या गोष्टी त्यामध्ये सुद्धा भरती जास्त करून पडू शकणार नाही. पण ज्या ज्यावेळी हे निवडणुका पूर्ण होतील त्यानंतर पाठीमागे जेवढ्या काही भरती तटलेल्या होत्या त्या सगळ्या फास्ट पडायला चालू होतील, मे बी नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, ऑक्टोबरमध्ये नाही सोडा, नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान किंवा एंडला. पण सगळं जे ग्राउंड असेल, जे पाठीमागच्या खूप पाठीमागं म्हणजे दीड महिन्यापूर्वी बोललेलं होतं, एक दीड महिन्यापूर्वी, की जे फिजिकल असेल ते सगळं जानेवारीमध्ये किंवा जे काही असेल ते सगळं दोन हजार सव्वीसला जाणार आहे. तुमचं फिजिकल, तुमची लेखी, तुमचं जॉईनिंग बिनिंग म्हणजे ट्रेनिंग पूर्ण किंवा सगळ्याच गोष्टी असेल दोन हजार सव्वीस संपून जाणार आहे. जे नवीन पोलीस भरती सांगतोय किंवा वनरक्षक असेल किंवा पुढचे जे काय असतील. आणि ह्याच्यामध्ये परत आणि सांगतोय, ह्या ज्या मागापासून तीन गोष्टी सांगितलेल्या होत्या तुम्हाला, वयवाढीचा विषय, हाईट वाढीचा विषय एक लक्षात ठेवा. त्यामुळं ही जर पोरं रस्त्यावर उतरली तर अजून सुद्धा वेळ लागणार आणि मग मुलांचं खूप मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये नुकसान होणार आहे. एक तर जागा कमी होत चाललेल्या आहेत, दुसरीकडं खूप मोठी स्पर्धा वाढत चाललेली आहे. एका जागी मग तीनशे प्लस मुलं आहेत, त्यानंतर परत दहा जण एक लेखी, एका जागी मग एका जा प्रमाणात लेखीचा रेशो आहे आणि त्यातलं एक मुलगा एक मुलगी येणार, नऊ मुलं नऊ मुली बाहेर पडणार. ही वस्तुस्थिती आहे ह्या पोलीस भरतीची. एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे, सोळा सतरा लाख मुलं इन होणार आहेत लक्षात ठेवायचं आणि जागा कमी होत चाललेल्या आहेत लक्षात ठेवायचं.
सो अशा पद्धतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय जे तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मग काही रूल्स आहेत आचारसंहितेचे, ते पण सांगितले की काय काय होऊ शकतं, एक्झाम होऊ शकते, सगळं होऊ शकतं, फक्त निकाल लावता येत नाही, अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचं. त्याच्या आधीची जरी भरती असली तरी सुद्धा निकाल लावता येत नाही, तो नंतरच लावतात, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की या स्थानिक स्वराज्य संस्थांचं सुद्धा जे काही दिवस आहेत ते सुद्धा आत्ताच यायचं होतं की काय कुणास ठाऊक, कारण की ह्या नोव्हेंबर डिसेंबरच्या अगोदर, ऑक्टोबरच्या अगोदर जर भरती पडली असती अतिशय बरं झालं असतं. पण दोन महिन्यानंतर का भरती होईल, आपण पोरांचं ऍप्लिकेशन फॉर्म भरून घेऊ देत, मग त्यांना एक समजून येईल की बाबा डिसेंबरपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपतील, निकाल लागतील आणि जानेवारीपासून ग्राउंड तरी सुरू होऊ शकतं. एवढी जरी पॉसिबिलिटी डिपार्टमेंटने सांगितली किंवा गृह विभागाने जरी सांगितली तर सोन्याहून पिवळं होईल एवढं मात्र नक्कीच. तरी सुद्धा त्यांनी जे पाठीमागची सूचना दिलेल्या होत्या की पावसाळा आणि उन्हाळा आणि सप्टेंबर नंतर भरती, ह्याच्यामुळे गचाळ वातावरण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं जोपर्यंत छत्तीस जिल्ह्यांचे चारही घटकांचं पाचही घटकांचं रिक्त जागेचा अहवाल येत नाही एकत्रित, तोपर्यंत त्यांना सरकारला किंवा गृह विभागाला हेच पाहिजे असतं की जेवढं लेट होईल तेवढं बरं आहे. मी वारंवार बोलतोय आणि हेच खरं आहे आणि हीच वस्तुस्थिती लक्षात ठेवायचं. जेवढा भरतीला लेट होईल तेवढं तुमचे परीक्षा लेट होतील, तुमचे डीव्ही लेट होईल, तुमचं मेडिकल लेट होईल, तुमचं जॉईनिंग लेट होईल, तुमचं ट्रेनिंग लेट होईल, सगळं late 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 संपलं. मग छत्तीस जिल्ह्यांचे जोपर्यंत आढावा येत नाही त्याच्यावरती बैठक बसणार. मग बाबा अकरा हजार जागा रिक्त आहेत, बारा हजार रिक्त आहेत, संभाव्य जागा किंवा मयत जागा किंवा पदोन्नती जागा किंवा बदली जागा, या सगळ्या पहिला चेक केलं जातं आणि त्यानंतरच मग ह्या जागा पाडल्या जातात. जोपर्यंत एक एक जिल्ह्याच्या सगळ्या घटकाच्या जागा येत नाही तोपर्यंत सगळी पोलीस भरती पडू शकत नाही, लक्षात ठेवायचं. त्याच्या आधी कुठे झालेलं बघितलंय का फक्त एका जिल्ह्याची जागा पडल्या एकाच घटकाची, असं होऊ शकत नाही. जागा पडत असताना सगळ्या घटकांच्या एकत्रित जागा पडत असताना लक्षात ठेवायचं. त्याला नाव असतं महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस किंवा चोवीस पंचवीस अशा पद्धतीने असते आणि तेच पद्धतीने आता पुढे होणार आहे. पण आता एक दोन महिना जरी वाढला असेल तर पोरांच्या हातामध्ये वेळ आहे आणि अजूनही ज्यांनी वेळ केलेला आहे आणि अजूनही ज्यांनी संधीचं सोनं करायचं असेल त्यांना लक्षात ठेवा, आज हा व्हिडिओ बघितल्यापासून तुम्हाला ग्राउंडवर जावं लागेल. तुम्हाला जेवढं प्रयत्न करता येईल तेवढं प्रामाणिकपणे प्रयत्न करता यायला पाहिजेत. पाठीमागे ज्या चुका झाल्या त्या इथनं पुढे व्हायला नको आणि पुढच्या चार पाच महिन्यामध्ये तुम्हाला काय पण करून वर्दीवरती असेल तर आज आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर पहिला विडा हातात घ्या आणि पहिला ग्राउंडवरती जावा आणि सुरुवात करा. बेसिक पासून ॲडव्हान्स लेवलला कसं जायचं, अगदी झिरो लेवलचा स्टॅमिना असणार आहे, झिरो लेवलचं सगळं प्रॅक्टिस असणार आहे, सगळं ट्रेनिंग बिलिंग सगळं स्टॉप असणार आहे. तर आज उठा, तोच फाटका शूज घ्या, तीच फाटकी सँडो बिंडो काय शॉर्ट वगैरे सगळं घ्या आणि परत तिथनंच सुरुवात करा. फक्त तो अनुभवातनं सुरुवात करा बस, कारण की आपल्याला जिंकायचं आहे, आपल्याला जिंकायचं आहे आणि तुम्ही शंभर टक्के जिंकणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांचा काय परिणाम होणार वगैरे या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं जे जे विद्यार्थी आजपासून सुरुवात करतील त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांसोबत मी असणार आहे. अगदी पुढच्या चार महिन्याची बॅच जे फिजिकल आहे त्याच्यामध्ये आपण एकाच फीमध्ये तीन फिजिकल बॅच आपण देणार आहोत, ज्याच्यामध्ये पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि दारूबंदी पोलीस अशा पद्धतीनं तिन्हीच्या तिन्ही फिजिकलच्या बॅच तुम्हाला एकाच फीमध्ये देतोय. पूर्ण महाराष्ट्रामधून तुम्ही कुठेही असना, कसेही असना, परिस्थिती कशीही असू, तुम्हाला तुमच्यापर्यंत सगळं शेड्यूल असेल. अगदी प्रोफेशनल ट्रेनिंग तुम्हाला भेटणार आहे, अगदी प्रोफेशनल ट्रेनिंग भेटणार आहे, तुम्ही टेन्शन घ्यायचं काही गरज नाही. सो तुम्हाला ही जर बॅच हवी असेल तर आजच तुम्हाला या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त मेसेज टाका ॲडमिशन मिळण्याबाबत किंवा ॲडमिशन किंवा हॅलो सर म्हणून मेसेज टाका. तुम्हाला आपले टीम फॉर्म वगैरे देईल आणि तुमचे फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमचे फॉर्म पहिला चेक होतील, त्यानंतर तुमचे सगळ्या गोष्टी पुढच्या ज्या आहेत त्याच्यावरती तुमचं काम केलं जाईल, लक्षात ठेवायचं. अगदी बेसिक गोष्ट आहेत, प्रत्येक व्हिडिओमधनं एक एक दोन दोन मार्क वाढण्याची क्षमता आहे, लक्षात ठेवायचं. जेवढं जमता येईल तेवढं तुमच्यासाठी करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत, लक्षात ठेवायचं. सो पाठीमागं सुद्धा खूप मोठा इतिहास आहे ऑनलाईन बॅचचा, त्याच पद्धतीने ह्याही ऑनलाईन बॅचचा आपण इतिहास करणार आहे. सो घर बसल्या तुम्हाला सांगतो त्या पद्धतीने तुम्ही तयारी केला तर शंभर टक्के तुम्ही सुद्धा ह्यावेळी वर्दीत येणार हे मात्र नक्कीच. सो आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय की ज्यांना ज्यांना ॲडमिशन हवं असेल घर बसल्या तुमच्या ग्राउंडवरती तुम्ही प्रॅक्टिस करा. तुम्हाला शेड्यूल वगैरे सगळं असेल, व्हिडिओच्या माध्यमातून असेल, ऑडिओ असेल, त्याच पण डायट असेल, त्याचप्रमाणे फॉर्म भरण्यापासून ते असेल, सिलेक्शन होईपर्यंत सगळे मार्गदर्शन असेल, इंडोर ट्रेनिंग असेल, आउटडोर ट्रेनिंग असेल किंवा डॉक्युमेंट चेकिंग असेल किंवा मेडिकल पॉईंट किती असतात, कशा पद्धतीचे असतात, कोणत्या पॉईंटवरती कोणता इलाज आहे, इथून ते सगळंच्या सगळं अगदी मोफत असेल. त्याचप्रमाणे आहार मार्गदर्शन असेल, दुखापत असेल किंवा तुम्हाला काय प्रॉब्लेम असेल, छातीत दुखते, पाय दुखतात, हे होतात, रिकव्हरी होत नाही, ते होत नाही, काय करायचं सर, अगदी छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, जेणेकरून मोठं मोठं यश तुम्हाला तुम्हाला तुमच्या पायामध्ये घेता येईल. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना बॅच हवे असेल त्यांनी त्यांनी लवकर लवकर आजच शंभर टक्के ॲडमिशन फुल होऊन जाण्याची शक्यता आहे. तर ज्यांनी हा व्हिडिओ बघतील त्यांनी त्यांनी या व्हिडिओवरती जो व्हॉट्सअप नंबर दिला त्याच्यावरती मेसेज करा, सर ॲडमिशन मिळण्याबाबत तुम्हाला आपली टीम जी आहे ती तुम्हाला फॉर्म वगैरे देईल आणि तुम्ही पटकन भरून तो फॉर्म आपल्याला परत फोटो पाठवायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.